जेव्हा तू लंडनमध्ये गेलास आणि बाबासाहेबांच्या घरी भेट दिलीस, तू त्याच्यानंतर एक पोस्ट केली होती ज्यातनं तुझ्या भावना आम्हाला समजल्या, पण मला आज तुझ्याकडनं ऐकायचं तो दिवस तुझ्यासाठी काय होता, थेट लंडनमध्ये जाऊन बाबासाहेबांच्या घराला व्हिजिट कर.
आज मी तुमच्यासमोर बसलो ते बाबासाहेबांमुळेच बसलेलो आहे. तर ते नसते तर कदाचित मी इथे मी कुठे असतो मला माझंच माहिती नाही. त्यामुळे त्यांनी जे केलं आहे त्यासाठी आपण म्हणतो ऋणी किंवा त्यांना वंदन करण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. माझ्यासारख्या पोराला जर फिल्टरपाड्यातून लंडनला जायची संधी मिळते, आपण एखाद्या व्यक्तीने आपल्याला आपल्या खूप अडचणीत आपल्याला जेव्हा मदत करतो एखाद्या व्यक्ती, आपण त्याला thank you बोलतो की त्याला लाईफ टाईम लक्षात ठेवतो. बाबासाहेबांनी तेवढे केलेलं आहे. सो ती गोष्ट मी विसरून चालणार नाही. मला संधी मिळाली, मी लंडनला गेलो, मला तो एक दिवस सुट्टी मिळाली, मी गेलो, मी तिथे व्हिजिट करून आलो. आता सांगता नाही मला तो सगळं असं मला हे होतं, भरून येते मला, कारण तो संघर्ष आहे. जर आता लोकांना माझा संघर्ष संघर्ष वाटतो तर मग बाबासाहेबांनी काय केलं असेल. सो हे इमॅजिन करून मी आणि माझा एक मित्र आहे भूषण, आम्ही दोघे तिकडे होतो त्यावेळेस, आम्ही दोघे गेलो होतो. आणि मी जेव्हा जेव्हा लंडनला जाईन मी तेव्हा तेव्हा तिकडे जाऊन येईन.
पण त्या घरातली काही आठवण, असं म्हणजे घर तर बघितलं असेल, पण तिथली कुठली आठवण आहे का त्या घरातली, काय काय बघितलंस तिकडे?
सगळंच बघितलं मी. आता ते मला असं एक्सप्लेन करता येणार नाही, पण मी जे बघितलं ते माझ्या मित्रांना व्हिडिओ कॉल केला, त्यांना म्हटलं आता मी आलो आहे तर माझ्या निमित्तानं तुम्ही बघा. आणि मग मी बघितलं आणि मी 1.5-2 तास तिथेच थांबलो होतो.
वा,
म्हटले तेव्हा 1920ला इथून बाबासाहेब आले, त्यांनी अभ्यास केला, सगळं शिकले आणि ती ती आठवण आहे मला. ते जरा थोडासा मी आहे कनेक्ट.
क्या बात है,
काल एक रील बघितली की कुठल्या तरी एक इव्हेंटला आहे, ट्रेलर लॉन्चला, आणि मागे प्रसाद खांडेकर उभे आहेत आणि तू असं फक्त निघून जातोय त्या रीलमधून. तर त्या रीलच्या मागे किती सत्य आहे आणि अजून काय रिलेशन आहे प्रसाद खांडेकर आणि तुझं?
त्याच्या आधी आम्ही बोललो होतो ना, भेटलो होतो आम्ही, त्याच्या आधी भेटलो होतो, बोललो होतो. मग तो शशिकांत गंगावणेसोबत बोलत होता. मग तो मुलगा होता, त्याला माझ्यावर फोटो काढायचा होता. त्याला म्हटलं मी जरा खूप ट्रॅफिकमधून आलो, मी लगेच जाऊन येतो.
हां,
आणि मी जाऊन आलो.
पण आहे अजून कॉन्टॅक्ट किंवा असं काही नाहीये जे जे रुमर्स आहेत काय आहेत?
हो, सगळे कॉन्टॅक्टमध्ये सगळे आहेत माझ्या. नाही नाही, हे दोघे त्याच्या आधी आम्ही बोललो ना, भेटलो नाही त्याच्या आधी हे दोघे प्रसाद आणि शशी, आम्ही सगळे एकाच ग्रुपमध्ये ना, मराठी कला मंचमधले.
लहानपणी असं एक स्वप्न असतं आपल्या सगळ्यांचंच की माझ्याकडे खूप पैसे आले तर मी हे करेन, ते करेन असं. तुझ्याकडे खूप पैसे आल्यावर तू काय केलंस? तुझं कोणतं स्वप्न पूर्ण केलंस?
माझे असे फार स्वप्न नव्हतीच माझी, म्हणजे मी समाधानी होतो जे काय मिळतं त्याच्यामध्ये. पण मी शूज घेतले.
हो.
वा, क्या बात है.
मग <laughs> मी शूज घेतले, म्हणजे मी घेतो आजही.
ओके.
मला शूजचं जास्त अट्रॅक्शन आहे.
मला गॉगल, घड्याळ, ज्या गोष्टी मला कॉलेजच्या एजमध्ये, आपण वाढत्या एजमध्ये ज्या मिळालेल्या नाही आहेत ना, त्याची मी लिस्ट काढून ठेवलेली आहे आणि मग मी ते घेतो.
हो. Bucket list.
Bucket list हा म्हणा किंवा ते रागातली लिस्ट आहे माझी की मला त्यावेळेस मिळालेलं नाही ना, मी आता घेणार.
ते आता घेणार म्हणजे आता घेतोयस.
हां, मी घेतो. म्हणजे वायफळ असं पैसा वाया घालवत नाही मी. आईने आम्हाला शिकवलंय तो जपूनही ठेवला पाहिजे.
हम्म.
तर आधी जपून ठेवतो, मग त्यातले जे काय उरेल आपल्यासाठी ते थोडेफार मी खर्च करतो.
हम्म. हम्म.
त्याचवरून बालपण कसं गेलं आणि मिळालं नाही असं आता तू मला म्हणालेस की हे मला मिळालं नाही, ते मिळालं नाही. बालपण कसं होतं? किती हलाखीचं होतं की
असंच होतं आमचं, म्हणजे नॉर्मल मध्यमवर्गीय.
मध्यमवर्गीय?
म्हणजे आम्ही तर असं करायचो की वहीला कवर असायचं ना, तर ते मार्क्स द्यायचे, ते याचं कवर काढून याला लावायचो आणि त्याला सांगतो वही लपवून ठेव. त्यांना कळायचं सर हे काय, अहो सर ते काय झालं, कवर जुना होता ना, मग आम्ही याला फिरून याला लावलेला आहे म्हणून. तर आम्ही इकडचा कवर तिकडं, असं होतं आमचं. म्हणजे आम्ही शाळेची फी सुद्धा वर्षभरानंतर द्यायचो. शाळा सुरू पास झालो का तेवढं बघते विचारायचो, मग हो म्हणले पास आहे, पास आहे, पास आहे. मग 2-3 विषयात प्लस लाल पेनाने +4 +3 असे मार्क पाडून पास झालोय म्हणून प्रमोटेड.
प्रमोटेड.
ते असं त्याच्यामुळे मला माहिती होतं ही आपली परिस्थिती आहे, ॲक्सेप्टेबल आहे. आणि मीच नाही, माझ्यासोबतचे सगळेच आम्ही तसे होतो. त्यामुळे मग म्हटलं हे कसं करतात, थोडंसं मोठे झालो की आपण बदलूया गोष्ट.
पण मग आता परिस्थिती सुधारली आहे, चांगली होतीये, तर घरातून काही सल्ले मिळतात की हे करायचं, हे करायचं नाही, असं काही?
सल्ले मिळतात म्हणजे घरच्या जास्त उडू नको, पटकन खाली पडशील. घरच्यांनी दुनिया बघितलेली आहे, कारण ते मुंबईत आले, त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं, त्याच्यानंतर आपल्याला काही गोष्टी बघायला मिळाल्या.
क्या बात आहे.
तर त्यांचा अनुभव आहे हा चुकणारा नाही ना. आई नेहमीच मला ओरडत असते की हे असं नाही तसं नाही, तर ती गोष्ट ती मला नेहमी सावध करत असते. तर ती एक भीती आहे म्हणून मी सावध असतो. आणि मला माहिती आहे माझं, मी मायनस शून्यामधनं आलो आहे. माझं जरी मायनस शून्य झालं तर फिल्टरपाड्यात माझं घर आहे, आपली मित्रमंडळी आहे, 24 तास पाणी आहे, लाईट आहे, आपल्याला काय करायचं, <laughs> आपल्या गरजाच कमी आहेत. मी आत्ता आत्ता गाडी घेतली, आता माझी अल्टो होती तर ती हायवेलाच बंद पडायची <laughs> चालू चालू मध्ये. पण मी म्हटलं माझ्या गरजा तशा फार नाहीत, मी फार असं हे नाही आहे, पण मला फिरायला पण आवडतं. पण मी विचार करतो की जेवढा आपण जे काय आपल्याला मिळेल आपल्या कामातून मिळते थोडं जपून ठेवलेलं कधी पण बरं, कारण वेळ दवाखाना सगळ्यात महत्त्वाचा, तो कधी येतो सांगता येत नाही. मग ते सगळे उडवलेले पैसे नंतर लक्षात येतात की अरे यार सेव्ह केलं असतं तर बरं झालं असतं. सो थोडा अलर्ट आहे मी, जास्त हे नाही आहे.
पण आईचं ओरडणं बदललंय का, की पोरगा फेमस झालाय म्हणून आईचं ओरड?
हो, सांगू शकत नाही.
म्हणजे स्किटमध्ये जसा मार खातोस तू स्किटमध्ये, तसा आता घरी पण म्हणजे ते चालूच आहे का मार
हा म्हणजे ओरडा
शब्दांचे मार,
<laughs>
शब्दांचे
शब्दांचे
शब्दांचा मार.
मग.
मार.
पण आहे का ते की आता बंद झालंय ते?
हो अरे नाही नाही नाही, अरे परवापर्यंत इकडे येण्याच्या आधी परवापर्यंत आहे.
थोडंसं ग्राउंड लेवलला तू अजूनही आहेस हे म्हणजे त्यातनं ह्या सगळ्यातनं दिसून येतं. पण ते कसं आहे की तुझ्या नावातनं पण ते दिसत, म्हणजे ते फिल्टर पाड्याचा बच्चन असं, तर हे फिल्टर पाडा जे आहे ना, हे कोणाला अजून म्हणजे फार माहीत पण नसेल. म्हणजे ते पवई माहिती आहे लोकांना, आरे माहिती आहे, पण तुझ्यामुळे फिल्टर पाडा लोकांना कळला.
नकाशातच नव्हता आमचा फिल्टरपाडा.
म्हणजे आता मला कदाचित कोणी रिक्षावाला सोडायला जरी आला फिल्टर पाड्याला, गौरव मोरेवाला फिल्टर पाडा का वगैरे असंही म्हणत असतील, माहित नाही म्हणजे. पण ते विहार लेकचं पाणी तिथून खाली तिथं फिल्टर प्लांट असल्यामुळे ते फिल्टर पाडा तो बनलेला आहे.
आपल्या घरासमोर फिल्टर प्लांट आहे.
पण ते हे फिल्टर पाडा आपल्या नावापुढे म्हणजे फिल्टर पाड्याचं बच्चन हे असं हे कुठून आलं? म्हणजे ते तूच ठरवलं की काय कोण?
मी नाही काय आता काय काय लोकांना ना आपण जिथे राहतो तिथे लाज वाटते. थोडंसं हळूहळू मोठं व्हायला लागलं की मला असं वाटलं की मी जिथे राहतो ज्या भागात, तो भाग नाव ठेवण्यासारखा नाही आहे. एक तर आरे कॉलनीच्या मध्ये मी राहतो, माझ्या बाजूला विहार लेक आहे, मिठी नदीचा उगम आमच्याकडनं झालेला आहे, पवई तलाव माझ्या शेजारी आहे, निसर्गाने भरलेलं अख्खं वातावरण माझ्याकडे आहे, लोकं राहतात त्या जमीन. मी तेच म्हटलं ना परत की ऊन वारा पाऊस त्या घरात आपण राहतो, त्या जागेला मी का नाव ठेवू? माझी आई बाबा सगळे इथे आले, मुंबईत आले, L&T आपल्या घराजवळ आहे, पवई गार्डन आहे. म्हटलं यार मग माझ्या असं काय इकडे नाव ठेवण्यासारखं? चांगले वाईट तर लोकं सगळीकडेच आहेत. म्हटलं नाही यार, आपल्याला ह्याची लाज नाही वाटली पाहिजे, आपण जिकडनं आलोय ते लोकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मग आणि बच्चन साहेबांचा फॅन असल्यामुळे
तू तुझ्या परिसराचा कसा हे करून घेतला होतास तुझ्या स्किटमध्ये किंवा हास्यजत्रेमध्ये सुद्धा तू म्हणजे ऑन the spot काहीतरी बोलायचास आणि ते सगळं खूप स्पॉन्टेनियस असायचं. ती एखादे किस्से सांग की जे आमच्या इथं घडलं होतं आणि ते मी स्किटमध्ये आणलं.
मी घडलेलं फार गोष्टी अशा कमी केल्या आपण, कारण मला नंतर संध्याकाळी घरी पण जायचं आहे. पण बच्ची वगैरे जे शब्द आणले, ते डान्स बिन्स आणला, तर तो आपल्याकडचाच आहे. बच्ची वगैरे म्हणजे आता मुंबईच्या लँग्वेजमध्ये आपल्या जवळचा माणूस, आपल्या जवळचा खास, बंटाय म्हणजे खास, आईबा म्हणजे खास, असे 4-5 शब्द आहेत, ते जवळच्या लोकांचे शब्द आहेत. ते पोरं वापरतात. अरे क्या बोलता बच्ची, तो बहुत भारी काम करेला आजकल टीव्ही पे, अपने गाव का नाम रोशन करेला है. तर ते मला पण बरं वाटतं, त्यांना चांगलं वाटतं की आपल्या एरियातलं नाव मोठं होतंय आणि कोणी आपल्या एरियाला नाव ठेवू नये, जिथे राहतो त्याला कोणी नाव ठेवू नये, असं म्हणून मी तो प्रयत्न केला.